नमस्कार मित्रांनो, आजची सफर आहे तिकोना किल्ला. तिकोना हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. पवना नदीवरील धरणाजवळ पुण्याच्या साधारण 60 किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंच आहे. या किल्ल्यावरून 3-4 किलोमीटर अंतरावरील तुंग किल्ला दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले आहे. गडमाथ्यावर त्र्यंबकेश्वर महादेवाचे छोटेखानी मंदिर, एक तलाव, दोन तळी व धान्य कोठाराचे पडीक अवशेष आढळतात. बालेकिल्ल्याच्या खालील भागात श्री तुळजाई मंदिर आहे. मंदिर असलेले लेणे सातवाहनोत्तरकालीन असावे. या दक्षिणाभिमुख लेण्यात एक टाके खोदलेले आहे. लेण्यासमोरच एक तळेही आहे. लेण्यासमोर एका कोरीव दगडावर दोन भागात काम केलेले आहे. वरच्या बाजूस एक पुरुषाकृत असून त्याच्या पायाखाली बाई दाखवलेली आहे. खालच्या भागात दोन स्त्रिया असून त्यांच्या हातात फुलांच्या माळा आहेत. तर चला एक्सप्लोअर करूया तिकोना किल्ला. तर इथे पार्किंग करायला लागेल.
त्याला इथे बांधकाम पण आहे होते.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहोत तिकोनासाठी. आता आपण बघितला तो तिकोना आहे. आपण निघालो होतो लोणावळ्यातनं, पवना डॅमकडनं आपण निघून आलो आणि तो क्रॉस करून आपण आता तिकोना गावामध्ये आलो. इथनं आपल्याला आता त्या साईडनी वर जायचं आहे आणि वरती एक बालेकिल्ला आहे. तर आपल्या नेहमीप्रमाणे आपल्यासोबत मी गणेश, हनुमंत, रईस आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे तो मनीष.
हनुमान, रईस. कॅमेरा वाले दिखाएंगे तो फिर वो वायरल नहीं जाए.
व्हायरल होगा क्या?
अरे तो भारी होतो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण आलोय तिकोना गावात. तिकोना गावापासून तुम्ही बघितलं, आता आपण जाणार आहे किल्ले तिकोना. हा मार्ग आहे, ह्या इथून आपण किल्ले तिकोनाला जाऊ. ठीक आहे, आता आपण वर चढायला सुरुवात करूया. हा गडावर काय पाहाल? गडद लेणी, गुहेतील देवडी, दरवाजा, वेताळदेव, चपटेदान मारुतीराय, वाड्याचे अवशेष, तुळजाई देवी गुहा, कोरीव लेणी.
हा, याचा फोटो काढून घे.
वो मेरा वीडियो नहीं है, पर उसमें नहीं लिया, भेजा तो नहीं मुझे.
पहा, आता एक 200 मीटर पुढे आल्यानंतर पायऱ्या लागतायत. या पायऱ्या पायऱ्यांनी वरती जाऊन गड तसा जास्त अवघड नाहीये, सोपाच आहे. तर चला.
तर मित्रांनो, थोडं 5-10 मिनिटं चालून वर आल्यानंतर एक डावीकडे रस्ता जातो, एक उजवीकडे. उजवीकडे जो जातो तो किल्ल्यावर जातो. इथे बघा एक झेंडा सुद्धा फडकतोय. आणि डावीकडे जो आहे तो एक व्ह्यू पॉइंट आहे, जो आपल्याला या लोणावळ्याचा एक व्ह्यू येतो. तर आधी आपण व्ह्यू पॉइंटला जाऊ आणि मग तिकोना फोर्टवर जाऊया. इकडे इकडे इधर एक व्ह्यू पॉइंट है, उधर जाना है. तर मित्रांनो, आपण त्या साईडला जाऊन आलो. तिथे असं बघण्यासारखं काय नाही, पण तिथे दोन ना झेंडे दिसत आहेत, एक मंदिर आहे, वरती काय आहे ते एक्झॅक्ट माहीत नाही. आपण इथल्या लोकल लोकांना विचारू आणि नंतर ट्राय करू तिकडे पण त्या गडावर चढ करण्याची. तर आता आपण निघालोय ते तिकोना. आता आपण हार्डली 15-20 मिनिटात आपण तिकोनावर असू.
आता आपण ऑलमोस्ट एक 30 मिनिटं आपण चढून वरती आलो आणि हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. ह्या दरवाजातून आपल्याला एंट्री करून मध्ये आपल्याला बालेकिल्ल्यावर जायचं आहे. आता इथे जो लढाई व्हायची तो ते आपण तिथे शूट केलं होतं, त्या तिथेच त्याची लढाई व्हायची, कोणाला आतमध्ये येऊच द्यायचे नाही. तो पहिला पॉईंट होता आणि हा आपला दरवाजातून, मुख्य दरवाजातून किल्ल्याकडे जायचं. चला, हे आता आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये आलो. इथे हे पहारेकरी बसायची एक देवडी आहे. त्या देवडीतनं वरती एक छोटासा कप्पा पण आहे. चला या, आता आपल्याला दिसलाय तो पहिला बुरुज. हा पहिला बुरुज आहे. या बुरुजातनं आपल्याला आतमध्ये जायचंय आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला लागेल ती लेणी, एक छोटीशी बृहद लेणी.
इकडे
एक आपल्याला तिथे गणपती गडातला एक लेणी होती, तशीच अशी इथे एक लेणी आहे.
पवना डॅम
हा तुम्हाला लोणावळ्याच्या पवना डॅमचा नजारा दिसतोय छानसा,
सुंदर वातावरण पण मस्त आहे.
आल्हाददायक वातावरण आहे.
हो गया, हो गया, हो गया.
अरे हम तो अभी रेडी है.
तिथे काय सर पॉईंट आहे काय का?
अरे ते कुठं होतं हो? काले मंदिरला गेलो तिकडे.
हा, इथं आहे. अरे सगळं इथे तुम्हाला छोटे छोटे वाड्याचे अवशेष दिसत आहेत. हा एक आहे, हा एक आहे आणि तिकडे छोटासा तलाव आहे. ती गुफा होती.
हां.
इकडे इकडे मध्ये चला, पाण्याच्या तिकडे, तिथं बाबा बसलेला आहे. हा. ही एक छोटीशी गुफा आहे. ही गडद गडद म्हणजे काय म्हणतो त्याला, पाणी ह्याच्यावरनं पडतं.
त्याला गडद.
हा, ते गणपती गडात होतं ना, आपण तिकडे गेलो होतो ते.
हा, त्याच्यामुळे गडद.
हा, हे पाणी वरतून पडून इथे आपल्याला एक तलाव झालाय आणि मध्ये ती गुफा. तिकडनं रस्ता आहे वरतून.
फिर हम
भरपूर वर आहे, मेन ट्रेक तर वरतीच आहे.
जेवायचं आणि हां बोला.
देवाच्या पाया पडूया.
जास्त पाय हां जाऊ दे. सगळ्यांना उलटा का?
इधर झूम दिखा ना,
अच्छा, हे तुळजाई मंदिर. तो गुफाला धरून टाकलं.
याला किती दूर
ले लेके जा अंदर तक सब दिखा. ये ले.
मधून आहे,
खूह आहे, खूह आहे.
मधून आहे.
बंद केलं त्यांनी सगळं.
इकडे पण खाली आहे, अंदर आहे.
ठीक आहे, डबल आहे, डबल आहे. सॉरी, कुवा पाण्यात टाकलं. तिथून फोटो येईल का? मधून बाहेरचा कर्व यायला पाहिजे.
कर्व नाही ना हे.
पुढे रस्ता आहे काय प्रधान?
नाही नाही, एवढंच आहे.
हे डायरेक्ट तुंगला जातो रोड.
एवढंच आहे ना?
हा, जरा ते मंदिरापासून म्हणजे गुफा होती ना, तिथून थोडंसं वरती आलो, पायऱ्या होत्या. आता इकडे एक चुना कुटायचा एक घाणा आहे,
बांबू आहे ना.
तो बघा. हा दगड असतो, त्याच्यामध्ये एक रॉड टाकून त्याला खेचलं जातं आणि ह्याच्यामध्ये चुना असतो. चुन्याचं पूर्वी चुन्याचंच पूर्ण बांधकाम असायचं.
हा असा रोल व्हायचा का?
हा हा रोल व्हायचा आणि ह्याच्यात चुना टाकला जायचा.
म्हणजे एक माणूस असं धक्का द्यायचा तिथून बाहेरून बाहेरून आहे ना.
हा, त्याच्यात काठी टाकायची, काठीने ओढायची.
नाही, बैल असतील ना.
हा, बैल पण असू शकतात, पण ही हाईट कमी आहे ना, त्याच्यामुळे माणसंच ओढत असते.
हां हां,
चला.
आता आपण बाले किल्ल्याकडे चाललोय.
बाले किल्ल्याकडे
ह्या पायऱ्या बघा छानशा बांधलेल्या आहेत.
जोरात.
ह्या पायऱ्या बाले किल्ल्यासाठी आहेत मोस्टली.
शेवटच्या पायथ्या आहे.
हा,
हा, पुढे एक दरवाजा येईल आता.
बाले किल्ला म्हणजे असा हा प्रकार असतो की जिथे शेवटचा म्हणजे आश्रय असतो कुठल्याही सरदाराला वगैरे, बाले किल्ल्यात जाऊन लपायचं, तो शेवटचा असतो. त्याच्यामुळे बाले किल्ला हा नेहमीच प्रत्येक गडावरती एकदम आयसोलेटेड असतो आणि सेफ असतो. तो सर करणं म्हणजे तो फायनल झाला. तेव्हा सुंदरशी दरवाजा पण आहे बाले किल्ल्याला. वाव, त्याच्यामुळे हा वितंडगड.
थांबा आता, थांबा. मित्रांनो, 4 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा हा बघा, ही तुटलेल्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला जरा इकडे.
चला चला लोक.
ह्या तुटलेल्या पायऱ्या होत्या आधी आणि ह्या आत्ता बांधलेल्या आहेत. तर आम्ही 4 वर्षापूर्वी आलो होतो तो हा पॅच आम्हाला थोडा कठीण गेलेला, ही रस्ती सुद्धा नव्हती आणि असंच पावसात जरा पाय घसरण्याचे चान्सेस होते. तर चला आता आपण वर जाऊया.
चांगला वास येतो.
तर आता आपण ह्या दुसऱ्या बालेकिल्ल्याच्या दरवाजातून आत शिरलेलो आहे. आणि आत शिरल्यावर हा हे काय आहे?
हे ऍक्च्युली आहे लेण्या कोरलेल्या आहेत, पण इथे पूर्वी गोदामासारखा याचा उपयोग व्हायचा.
हा
तिकडे मध्ये एक छोटी दिसते लेणी, तिकडे सगळे अनाज वगैरे ठेवायचे आणि त्याच्यातनं काय गरज पावसाळ्यात वगैरे स्टोअर गोदाम.
हा ओके, जाऊया का?
पण इथून जायला रस्ता हे लाकडं टाकले, पण मला वाटत नाही हे मजबूत असेल. तुटला तर आपण फार खाली जाणार, 7-8 फूट खाली.
हां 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 ओके, तर आपण वर जाऊन येऊ, मग जाऊ, प्रयत्न करू.
त्याच्यामुळे हा वर येताना बघूया, ट्राय करू.
चलो जाऊ पटापट.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
तर आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजातून वर आल्यानंतर इथे एक बुरुज लागतो. या बुरुजातून आपण वर आल्यावर इथे बघा लिहिले पिण्याच्या पाण्याच्या टाकी व लेणीकडे. तर आपण लेणे आणि पहिल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकं बघूया. हा हा हा, सुंदर. तर इथे बघा या पाण्याचा टाका आहे सुंदरस. इथे नॅचरल वॉटर असतं आणि लेण्या सुद्धा आहे. इथे भरपूर पाणी आहे. तुम्ही इको ऐकू शकता. ओय ओय. तर अशा प्रकारे हे पिण्याच्या पाण्याचं टाकं आणि लेणी आहे. तर आता आपण जाऊया थेट बालेकिल्ल्याकडे.
हे तुम्हाला गुफा दिसते छानशी, बघा. तुम्ही हरिश्चंद्रगडला गेलात ना तर तिथे पण अशीच आहे. हरिश्चंद्रगडची थोडी मोठी आहे आणि पाणी पण डीप आहे. इथं पाणी थोडंसं वरती आहे आणि छोटीशी, हा 1-1.5 फुटाची असेल.
काय 1-1.5-2 फुटाचे असेल.
पण ह्याचे पिल्लर आहे ना शाबूत आहेत. हरिश्चंद्रगडाचे पिल्लर थोडेसे तुटलेले आहेत. 1 2 3 4 5, 5 पिल्लरवरती आहे अजूनही. छानशी गुफा आहे, पाणी भरलेलं आहे, ब्युटिफुल.
जाऊ, चला.
हा चला इकडे वरती एक शिव मंदिर आहे, नंदी पिंड, वरती मंदिराकडे जाऊ.
ओम नमः शिवाय. तर इथे आता वितंडेश्वराचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता शिवपिंड खूप छान प्राचीन आहे. तर आता आपण निघूया बाले किल्ल्यावर, हायेस्ट पॉइंटवर.
हा या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाले किल्ल्याच्या टॉपवर आलेलो आहे. इथे वाड्याचे अवशेष आहे. ह्या साईडला एक छोटासा तलाव आहे आणि तिकडे आपला भगवा फडकतोय. इथे पण काहीतरी अवशेष आहेत. आणि थोडं पुढे आल्यावर आपण पोहोचतो
आतापर्यंत
किल्ल्याच्या टॉपवर.
भारी आहे.
टॉप राहून घ्या.
आता आपण आहे टॉपवर किल्ल्याच्या.
हा, तर मित्रांनो, आपण आता हा कंप्लीट केला आहे तिकोना. आपण स्टार्ट केला होता खालून तिकोना त्या गावामधनं आणि वरती आलो. वरती एक महादरवाजा होता. महादरवाजातनं आपण एंट्री केली. महादरवाजातून आल्यानंतर आपण एका साईडला जो तलाव होता तो बघितला. तलावाच्या त्या साईडला अपोजिट साईडला एक गुफा होती, तिथं एक साधू पण राहायचा आधी, आता पण असणार, भांडी वगैरे होती. त्याच्यानंतर आपण आलो एक मेन दरवाजामध्ये. त्या दरवाजात मुख्य दरवाजातून आपण बालेकिल्ला चढलो. बालेकिल्ल्यावरच्या आल्यावर इथे बालेकिल्ल्याचा हा टॉप आहे. तर त्याच्या आधी आपल्याला एक हरिश्चंद्रगडासारखीच एक गुफा होती, त्याच्यामध्ये 5 पिल्लर होते. त्याच्यावरती आपल्याला एक डोंगर होता आणि डोंगरावरती इथं मंदिर आपण बघितलेलं, ते पण तुम्हाला दाखवलेलं. तर हे 5 पिल्लर आणि त्याच्यामध्ये एक पाणी होतं, तेच सोडून आल्यावरती आपण ह्या बालेकिल्ल्यात आलो. आता हा बालेकिल्ला आपला झालेला आहे. तर आपण ह्याच्यानंतर आपल्याला आपला रिटर्न आपल्याला जायचं आहे. तर आपली परतीचा प्रवास आपल्याला इथून चालू करायचा आहे. तर आता आपण इथेच हा व्हिडिओ थांबू. पुन्हा आपण असंच कधीतरी कुठल्या तरी गडावर भेटू. सह्याद्रीमध्ये तर कंटिन्यू राहू.
कधीतरी नाही, पुढची डेट सांगा.
पुढची डेट आपण नेक्स्ट लगेच पावसाळा आहे तर नेक्स्ट वीक किंवा मग 8-15 दिवसानंतर भेटूच.
Next week, next.
तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज लाईक करा,
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, thank you.
शेअर करा, Subscribe करा. Thank you.
Bye bye bye
चला बाय बाय. आणि हा आहे Rais.
bye bye.
Bye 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 bye.
Bye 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 bye.